बारामतीमधून महाविकास आघाडीच्या उमेदवारी सुप्रिया सुळे यांनी आज प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी बारामती तालुक्यातील कन्हेरीच्या मारुती मंदिरात संपूर्ण पवार कुटुंबीय उपस्थित होते. प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर sharad pawar यांनी उपस्थितांना संबोधित केले. या सभेदरम्यान sharad pawar यांच्या अफाट स्मरणशक्तीचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. भाषणावेळी sharad pawar यांनी गर्दीत बसलेल्या कार्यकर्त्याच्या नावासह ओळख सांगितली, ज्यानंतर सभेत एकच जल्लोष पाहायला मिळाला. निवडणुकीची सुरुवात आपण कन्हेरमधून करतो. ही अनेक वर्षांची प्रथा आहे, जी कधी चुकली नाही. अनेकांनी या ठिकाणी सेवा केली. पुण्याच्या एका कॉलेजचे प्राचार्य श्री सोनोपंत दांडेकर ही शिकवणी झाली की इथे यायचे. ही प्रथा पुढे काळेबुवा यांनी सुरू केली. जुन्या पिढीला आठवत असेल असे म्हणत sharad pawar यांनी समोर बसलेल्या गृहस्थाला तुम्ही झगडे गुरुजी का, किती झालं वय असा सवाल करत थेट ओळख सांगितली. sharad pawar यांच्या प्रश्नावर चौऱ्याण्णव वय झाल्याचं गुरुजींनी सांगितलं. ते <clears throat> त्यावर sharad pawar यांनी चौऱ्याण्णव वय म्हणजे माझ्यापेक्षा दहा वर्ष मोठे, काय एक भारी काम आहे अशी कोपरखळी मारली. sharad pawar यांनी भरगर्दीत बसलेल्या कार्यकर्त्यांची ओळख सांगितल्यावर सभेतील तरुणांनी एकच जल्लोष केला. या देशाची घटना मोदी साहेबांनी बदलायची आहे असं एक मंत्री म्हणाले. तेही मोदी सरकारमधील आहेत. अमित शहा नावाचे गृहस्थ आहेत. दहा वर्षात sharad pawar यांनी काय केलं याचा हिशोब द्या असं अमित शहा म्हणाले. मागच्या दहा वर्ष सत्तेत कोण होतं आणि मला हिशोब मागतात असा टोलाही sharad pawar यांनी लगावला.